तुमच्या गाडीमागे जर कुत्रा लागत असेल तर हा व्हिडिओ पहा. दिवसा किंवा रात्री मोटारसायकलवर फिरत असताना गाडीमागे अचानक भुंकण्याचा आवाज येतो, त्यावेळेस समजून जा तुमच्या गाडीमागे कुत्रा लागला आहे. तर अशा वेळेस काय उपाय करायचा की ज्यामुळे कुत्रा परत कधीच तुमच्या गाडीच्या मागे लागणार नाही, हीच महत्वाची माहिती आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच वेळा कुत्रा मागे लागल्यामुळे लोकांचे ऍक्सिडेंट होतात, लोकांची गाडी स्लिप होऊन लोक पडतात, दुसरी गाडी अंगावर जाते, हातपाय मोडतो. कशामुळे? तर कुत्रा पाठीमागे लागल्यामुळे. मोटारसायकलच्या मागे कुत्रा पळू लागला की आपल्याला भीती वाटते, आपण अचानक गडबडीत ब्रेक दाबतो, त्यामुळे गाडी अनियंत्रित होऊन स्लिप होऊन रस्त्यावर पडते आणि मोठा अपघात होतो. मग कुत्रा गाडीच्या मागे लागल्यावर काय करायला पाहिजे याच्यावर काही लोक म्हणतात की जोराजोरात हॉर्न वाजवायला पाहिजे, त्यामुळे कुत्रा पळून जातो. तर काही लोक म्हणतात की गाडीवरून उतरून त्या कुत्र्याला दगड मारले पाहिजेत. तर काही लोक म्हणतात फक्त ब्रेक दाबून जोरात हाड म्हणलं पाहिजे. तर काही लोक असंही म्हणतात की गाडीमध्ये काठी ठेवायला पाहिजे. तर काही म्हणतात गाडीचा इंडिकेटर लावला तर कुत्रं पळून जातात. पण या सगळ्या उपायांनी होत काहीच नाही. हे सगळे उपाय कोणाच्या तरी ऐकीव माहितीहून आलेले आहेत. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आज तुम्हाला असे काही वैज्ञानिक उपाय सांगणार आहे की जे एका पशुवैद्यकीय डॉक्टरांनी सांगितलेले आहेत. जे असे उपाय आहेत की जे जर तुम्ही केले तर तुमच्या गाडीमागे कुत्रा कधीच लागणार नाही. त्यामुळे तुम्हाला कुत्रा मागे लागल्यावर काय करायचं हे उपाय करण्याची देखील गरज पडणार नाही. व्हिडिओमध्ये आपण सर्वात आधी कुत्री मागे लागण्याची कोणती महत्वाची कारणं असतात ती जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण असं काय करायला पाहिजे की ज्यामुळे कुत्री मागे लागणार नाही असे 5 प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ 2 मिनिटं जरी तुम्ही पाहिला तरी तुम्ही तुमचा अपघात टाळू शकता. कुत्री मागं लागल्यावर काय करायचं हा प्रश्न प्रत्येकाला असतो. प्रत्येकाला भीती वाटते. गाडी चालवताना कुत्री मागं लागतात, मग आपण पडतो की काय, कुत्रा चावतो का काय, प्रत्येकाला भीती वाटत असते. पण म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी असते. एकदा झालं असं, एक दूधवाला, त्याचं नाव सुरेश. सुरेश रोज पहाटे 4 वाजता उठून त्याच्या म्हशीचं दूध काढायचा आणि त्याची मोटारसायकल घेऊन शहरातल्या एका मोठ्या सोसायटीत दूध घालायचा. त्याचा हा दिनक्रम गेली 10 वर्ष सुरू होता. पण गेले काही महिने त्याला एक अनुभव येत होता. रोज सोसायटीमध्ये शिरला की त्याच्या गाडीमागे 5-10 कुत्री लागायची, ती भुंकायची, त्याच्या गाडीचा पाठलाग करायची. सुरेशला या गोष्टीची सवय झाली होती. तो आता निमूटपणे आपल्या मनातल्या मनात कुत्र्यांना शिव्या द्यायचा. कधी कधी तो दगड मारायचा, कधी कधी हाड मारायचा, तर कधी काहीतरी वेगळंच करायचा. पण ती कुत्री दररोज त्याच्या मागे लागायची. तो देखील विचार करायचा की का आपल्या मागे ही कुत्री लागत असतील आणि आपण असं काय केलं पाहिजे की ती कुत्री मागे लागणार नाही. बऱ्याचदा असं व्हायचं, कुत्र्याच्या भीतीनं त्याचा तोल जायचा. बऱ्याच वेळा तो पडता पडता वाचला होता.
तो अगदी गाडीला काठी बांधून आणायचा, पण त्या काठीनी काहीच होत नव्हतं. तो निमूटपणे आपलं काम करत राहिला. पण एक दिवशी त्याच्याबरोबर एक भयंकर घटना घडली आणि ज्यामुळे संपूर्ण देशाला समजलं कुत्रं मागं लागल्यावर काय करायचं. एकदा घडलं असं, त्याने त्या दिवशी जवळपास 200 लिटर दूध त्याच्या गाडीला बांधून आणलं होतं. त्या गाडीच्या दुधाच्या कॅनमुळे ती गाडी खूप जड झाली होती. त्याला माहिती होतं की त्या सोसायटीत कुत्रे त्याचे पाठलाग करतात, म्हणून तो अत्यंत सावध होता. पण अचानक त्या दिवशी मागून येण्याऐवजी 4-5 कुत्रे डायरेक्ट त्याच्या समोर येऊन थबकले आणि भुंकू लागले. कुत्रे त्याच्या समोर येताच तो घाबरून गाडीचा वेग कमी करू लागला. त्याने त्यांना लांब जाण्यासाठी जोरदार ओरडून सांगितलं. त्याने हळूच ब्रेक मारला, पण गाडीवरचं दुधाचं प्रचंड ओझं असल्यामुळे ती गाडी नियंत्रित झाली. सुरेशला गाडी आवरता आली नाही. त्याची मोटारसायकल पडली खरी, पण त्यावरील 200 लिटर दूधही पूर्णपणे रस्त्यावर सांडलं. सोसायटीच्या आतच झालेल्या घटनेमुळे तिथे बघ्यांची गर्दी जमली. लोक सुरेशला मदत करण्याऐवजी त्याला बोलू लागले, अरे बाबा तुला अक्कल नाही का, तुला नीट गाडी चालवता येत नाही का, असं बोलून त्याला दोष देऊ लागले. तर काही लोकांच्या कुत्र्याच्या गाडी अंगावर गाडी गेल्यामुळे कुत्र्याचे मालक येऊन त्याला बोलू लागले, दररोज आमचे कुत्रे तुला भोगतात, तुला समजत नाही का? तर याला माहित होतं त्याची चूक नव्हती, पण कुत्रे त्याच्या समोर आल्यामुळे त्याचं नुकसान झालं होतं. आणि त्या दिवशी त्याने निर्धार केला. त्या घटनेनंतर सुरेशने ठरवलं यावर काहीतरी मार्ग काढायचा. त्याने काही पशुवैद्यकीय डॉक्टरांकडे चौकशी सुरुवात केली. त्याचा दररोजचा प्रॉब्लेम होता. तो डायरेक्ट पशुवैद्यकीय डॉक्टरांकडे गेला. असे डॉक्टर की जे कुत्र्यांवरचा इलाज करत होते, कुत्र्यांचा आजार बरा करत होते. त्यांच्यासोबत त्याने त्याच्यासोबत घडलेली सगळी हकीकत डॉक्टरांना सांगितली आणि डॉक्टरांनी त्याला सांगितला महत्त्वाचा उपाय आणि कारण. डॉक्टरांनी पहिलं कारण त्याला जे सांगितलं की ज्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या गाडीमागे कुत्रे लागतात, ते ऐकून सुरेशच्या पायाखालची जमीन सरकली. सुरेश म्हणाला की माझं दूध त्या दिवशी सांडलं, कुत्री दररोज माझ्या गाडी मागे लागतात, इतर गाड्यांच्या मागे लागत नाही, पण माझ्याच गाडीच्या मागे लागतात, तर मग काय करायला पाहिजे? डॉक्टरांनी त्याला एक असा प्रश्न विचारला. डॉक्टर म्हणाले, सुरेश तुझ्या घरी म्हशी आहे आणि तू एक कुत्राही पाळला आहेस, तू घरी कुत्रा पाळला आहेस का? तो सुरेश म्हणतो हा. तर डॉक्टरांनी दुसरा प्रश्न त्याला विचारला की ज्याच्यातच खरं कारण दडलेलं होतं कुत्रं मागं लागण्याचं, जे प्रत्येकासाठी महत्वाचं आहे. ते म्हणाले, तो कुत्रा तुझ्या गाडीवर लघवी करतो का? सुरेश म्हणाला, हो, कधी कधी माझ्या गाडीच्या चाकाजवळ लघवी करत असतो. डॉक्टर हसले आणि म्हणाले, अरे बाबा हेच तर मुख्य कारण आहे. डॉक्टरांनी सुरेशला कुत्र्याच्या वागणुकीबद्दल एक महत्वाची गोष्ट समजावून सांगितली. कुत्र्यांची एक पद्धत असते, ते त्यांच्या मूत्राद्वारे त्यांचा एरिया किंवा त्यांचा भाग निश्चित करतात. ज्यावेळी तुझा कुत्रा तुझ्या गाडीवर लघवी करतो तेव्हा ती गाडी त्या कुत्र्याची मालमत्ता होऊन जाते आणि ज्यावेळी तू ती गाडी घेऊन दुसऱ्या ठिकाणी जातो, दुसऱ्या सोसायटीमध्ये जातोस, तेव्हा तिथल्या कुत्र्यांना त्या वासाचा मागमूस लागतो. कुत्र्यांची वास घेण्याची क्षमता मानवापेक्षा हजारो पटीनं जास्त असते. त्यांना अनेक वासामधून एक वास ओळखता येतो, त्यामुळे त्यांना तुझ्या गाडीचा वास येतो. त्यांना वाटतं की हा कुठून तरी आलेला एक दुसरा कुत्रा आहे जो त्यांच्या जागेवर कब्जा करायला आलेला आहे. डॉक्टर पुढे म्हणाले, या भीतीने ते त्या गाडीमागे धावतात, भुंकतात. त्यांना वाटतं की हा कोणतरी अनोळखी प्राणी आहे जो त्यांच्या हद्दीतून जात आहे. सुरेशला हे समजलं होतं. डॉक्टरांनी दुसरा प्रश्न विचारला. डॉक्टर सुरेश म्हणाला की मग असे काही लोक आहेत की ज्यांच्याकडे कुत्रा नाहीये, मग तरी त्यांच्या मागे कुत्रे का लागतात, असं का होतं? तर डॉक्टर म्हणाले, हे अनेक कारणापैकी एक कारण आहे, अजूनही काही महत्वाची कारणं आहेत. आणि नंतर डॉक्टरांनी अशी कारणं सांगायला सुरुवात केली की ज्यामुळे कुत्रे मागं लागतात, जी ऐकून सुरेशच्या पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली, कारण की ही अशी कारणं आहे की ज्यामुळे हजारो ॲक्सिडेंट आज होत आहे. आपण एक नकळत चूक करतो, त्यामुळे कुत्रे मागे लागतात आणि कुत्रे मागे लागले की ॲक्सिडेंट होतो. डॉक्टरांनी सांगितलं, प्रादेशिक भावना. प्रत्येक कुत्र्याचा एक ठरलेला प्रदेश असतो. जेव्हा तुमची गाडी त्यांच्या प्रदेशातून जाते तेव्हा तुमच्या गाडीला दुसऱ्या कुत्र्याचा वास येतो. हा वास तुमच्या गाडीच्या टायरवर किंवा इतर भागावर असू शकतो. कुत्र्यांना वाटतं की आपल्या हद्दीत एक अनोळखी कुत्रा आलाय, म्हणून ते त्याच्यावर भांडणं करण्यासाठी त्याचा पाठलाग करतात. दुसरी गोष्ट, कुत्र्यांना वेगाची आवड असते. जर तुमची गाडी भरधाव वेगानं जात असेल तर ते कुत्रे उत्तेजित होतात. त्यांना वाटतं की हा वेगवान प्राणी त्यांच्या प्रदेशातून पळत आहे आणि ते त्याला पकडण्यासाठी धावू लागतात. तिसरं महत्त्वाचं कारण, बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की रात्रीच्या वेळी कुत्रे जास्त सतर्क आणि सक्रिय असतात. रात्रीच्या शांततेमुळे तुमच्या गाडीचा वेगवान आवाज त्यांना दूरवरून ऐकू येतो आणि अनोळखी गुपचूपपणे ते तुमच्या मागे लागतात आणि लगेच प्रतिकार करतात. मग सुरेशने पुढे विचारलं की मग नेमकं असं काय उपाय करायला पाहिजे की ज्यामुळे कुत्रे मागे लागणार नाही? कुत्रे जर मागे लागले तर त्यावेळेस असं काय करायला पाहिजे? तर डॉक्टरांनी पहिला आणि सगळ्यात प्रभावी उपाय सांगितला की ज्यामुळे कुत्रे मागे लागणार. तर डॉक्टरांनी सांगितलं की कधी आपली मोटारसायकल बाहेर काढण्याआधी तुम्ही तिचे टायर हे स्वच्छपणे धुतले पाहिजेत. शक्यतो साबण किंवा काहीतरी असा सुगंधीयुक्त काहीतरी पदार्थ त्याला वापरला पाहिजे की ज्याने ते पूर्णतः स्वच्छ होऊन जातील. गाडीवर कुठल्याही प्रकारच्या वासाचा मागमूस राहणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा तरी गाडीचे टायर डिटर्जंटने स्वच्छ करा. कुत्र्याच्या लघवीचा वास त्या ठिकाणी निघून जाईल. पुढचा उपाय सांगितला, वेगानं ब्रेक लावू नका. जर तुमच्या गाडीमागे कुत्रे लागले तर घाबरून जोरात ब्रेक दाबू नका. यामुळे तुम्ही खाली पडू शकता, अपघात होऊ शकतो. हळूहळू पुढचा आणि मागचा दोन्ही ब्रेक एकत्र दाबून गाडीचा वेग कमी करा. गाडी हळूहळू बाजूला घ्या आणि शांतपणे थांबा. कुत्रे काही वेळेला शांत होतात आणि निघून जातात. पाण्याची बाटली किंवा स्प्रे जवळ ठेवा. हा अनोखा उपाय त्यांनी सांगितला. तुमच्या गाडीत टू व्हीलरवर एक पाण्याची बाटली किंवा पाण्याचा स्प्रे ठेवा. जर कुत्रे खूप जवळ आले तर त्यांच्या दिशेने पाणी किंवा स्प्रे मारल्यास ते दूर पळून जातात. गाडीला रेडियमची पट्टी बसवा. रात्रीच्या वेळी तुमच्या गाडीला रेडियमची पट्टी लावली असेल तर ती चमकते. यामुळे कुत्र्यांना दुरूनच गाडी लक्षात येते आणि ते गोंधळात पडत नाही. हॉर्नचा वापर करा. कुत्रे दूर असतानाच हॉर्न वाजवा. हॉर्नच्या आवाजाने ते गोंधळून बाजूला होतात. सतत हॉर्न वाजवू नका, त्यामुळे ते चिडू शकतात. त्यामुळे कंटिन्यू हॉर्न चालू राहू द्या. हे उपाय वापरून तुम्ही कदाचित कुत्र्याच्या पाठलागापासून स्वतःचा बचाव करू शकता, सुरक्षित राहू शकता. तुम्हाला असा काही अनुभव आला आहे का? ज्यावेळेस कुत्रं मागं लागलं त्यावेळेस तुम्ही काय केलं होतं? नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमचे अनुभव नक्की शेअर करा. आमच्या या उपायाबद्दल तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.